नमस्कार, मी रवी सर, संघर्ष फिजिकल अकॅडमी, छत्रपती संभाजीनगर. आज आपले अ, संघर्ष फिजिकल अकॅडमीचे पंधरा विद्यार्थ्यांची पन्नास मार्काची MINI POLICE भरती टेस्ट होणार आहे आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या मुली आहेत, यांनी पण सहभाग घेतलेला आहे आणि बाकीचे मुलं आहेत बघा अकरा, आणि यांना आज अ, किती मार्क पडतात आपण शेवटपर्यंत बघणार आहे. पहिले यांचे सोळाशे मीटर, नंतर गोळाफेक आणि नंतर शंभर मीटर होणार आहे बघा. तर तुम्ही हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
मारू राहिला भैया, चाल तू. अरे बरोबर आहे भैया, थकू नको. अरे चल रे जंजिरे, जंजिरे उचल थोडा.
सर आहे जबरदस्त. काही उभे घे, काही आडवे घे, फटाफट घे.
ए चल रे, पळ ना तू, पळ पळ. तुझ्या घाबरू नको भैया, तुझ्या शेवटपर्यंत.
व्हिडिओ घ्यायची, फोटो घ्यायचे. चला चला, कव्हर करा थोडं. एक तीस झालं इथं, थोडा स्पीड वाढवा. एक चाललंय म्हणजे सारखी या मुली येऊ राहिले ते. चला चला चला, तीन वीस,
त्या बॅगीत नीट पाय नाही यार. कोणाची बॅग आहे ती?
तीन पंचवीस,
ध्यानात ठेवा, तीन पंचवीस, तीन पंचवीस ध्यानात ठेवा.
तीन पंचवीस, तीन पंचवीस मध्ये काय?
ए चल प्रशांत, या घेऊ.
हे सगळे अठरा मार्कात आहे. पाच पाच चार, पाच अकरा, पाच बारा, पाच पंधरा, पाच सोळा, एक, पाच वीस. अरे अवकाश मारू शकतो तू, घे. पाच पंचवीस. टायमिंग करा, टायमिंग व्हिडिओ घ्या.
चाळीस भाई, हे पाच चाळीस, पाच चाळीस,
सोळा सोळा मध्ये इकडे सचिन सचिन
पाच चाळीस, पाच चाळीस,
तीन तीन स्पर्धा घ्या रे. त्यात एक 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 एक
पाच चाळीस. ए जंजीरे, जंजीरे किती मध्ये घेऊ? यो पाच चाळीस मध्ये बरं का यो आडे.
इकडे चेस नंबर नाही उभा राहणार यार, तुम्ही टाइमपास करू नका. पहिले इधर एक नंबर कोण आहे? थांब रे, ए, इकडे जाऊ.
तुम्हाला गोळा फेकताना तीन तीन चान्स आहे बरं का. पण तीन चान्स मध्ये जर पहिला फॉल गेला, दुसरा चान्स, पहिला आउट ऑफ गेला, पहिला आउट ऑफ गेला तर फेकायची काही गरज नाही. पण याच्यामध्ये जर फॉल झाला दुसरा चान्स घेता येईल आणि जर तिन्ही फॉल झाले तर झिरो मार्क पडेल तुम्हाला. फॉल कसं होणार तुम्ही एकदम व्यवस्थित बघून घ्या. तुम्ही रोज किती फेकत असाल पण आज तुम्हाला प्रॉपर फेकावं लागेल. आपण इकडून आलो गोळा घेऊन आल्यानंतर आपल्याला गोळा इथं आल्यानंतर हा पूर्ण फेकला यायचंय आणि त्याच वापस इकडे यायचंय. या त्या दोन रेषा दिसतात तुम्हाला. गोळा फेकल्यानंतर तुम्ही जर इकडून बाहेर आले तर फॉल आणि झिरो मार्क, डबल एक चान्स घ्यावा लागेल. किंवा गोळा फेकल्यानंतर तुम्ही जर समोर हात टेकला तरी पण झिरो मार्क, किंवा पुढं पाय टेकला तर झिरो मार्क. तीन चान्स आहे, तुम्हाला कोणता चान्स मी फेकायचा आहे त्या हिशोबाने तुम्ही फेकू शकता. ठीक आहे. चेस क्रमांक एक, क्रमांक दोन समोर जावे.
समोर समोर जा रे, समोर सगळं समोर जा तुम्ही.
सर्व जा सर म्हणून, सर्व समोरून. चेस क्रमांक एक, वय गेरे. क्रमांक दोन बाहेरून यायचं रे. ए
बाहेरून जा, पलीकडून जा, पलीकडून जा.
ए थोडं चुना टाका रे आता.
फॉल झाला रे.
हा थांब, याला गोळा टाकू द्या लगेच. तुम्ही टेप लावायला मोजायला
चेअर
घ्या ना, फास्ट घ्या ना लवकर. चला नेक्स्ट.
दोन तीन रील पडले फायदा होऊन जाईल सर.
चल दोन दोन चला.
जमलं
सहा.
चल शाबाश.
बारा.
आवाज काढ. बारा.
आता आता
शाबाश. आठ.
आपल्याला तरी सारखे.
अरे यार.
इथून व्यवस्थित पळायचे आपल्याला, ठीक आहे. पळाल्यानंतर खाली ठेक राहिलो. रेडी रेडी म्हणलं की तुम्ही रेडी.
पहिले पळायला जमा.
हे बघा, तुम्हाला सांगतो, ऐकून घ्या सगळं, कॉल करीन म्हणजे रेडी आणि मार सेट गो. का का म्हणायचं लवकर. आणि मार सेट.
ऋषी.
बारा छप्पन. वा रे वा. बाबा रे.
पण स्पर्धा घेतली, त्याच्यामध्ये असं बळजबरीनं सांगावं लागलं, तू भाग घेतो का, तू भाग घेतो का. तुमचं काम काय होतं की सर मला पण पळायचंय, सर मला पण पळायचंय. की असं मला वाटलं पाहिजे की यार आपण या चार पंधरा पोरांचा घेण्यापेक्षा सर्वच पोरांची टेस्ट घेऊ, एवढे पोर इच्छुक आहे. फक्त इथं येऊन आणि हाजरी लावून जाऊन काही काम फायदा नाही येणार आहे. आता उद्या पोलीस भरती आहे, प्रत्येक जिल्ह्याची मेरिट लागणार चाळीस पर्यंत, अडोतीस अडोतीस प्लस पकडून घ्या, त्याच्या खाली काहीच कामाचं नाही मुलांचं बरं का. मुलींचं लागेल एक पस्तीस छत्तीस पर्यंत, ठीक आहे. तेवढे मार्क आपल्याला जमा करणे असं सगळ्यांना वाटतं बरं का. मी सोळाशे मीटर आउट ऑफ मारून देतो, सोळाशे अठरा, सोळाशे बारा, इकडं दहा मॅक्रो सेकंद बरं का. तीन काही मुलींचे सेकंद गेले, काही मुलांचे बारा छप्पन पॉईंट म्हणजे बारा सेकंद मॅक्रो छप्पन सेकंद, म्हणजे सहा सेकंदनी तीन मार्क गेले किंवा दोन मार्क गेले. तर त्याला काही अर्थ नाही ना. आपण नुसतं सहजी सहजी असं हाताने लिहून किंवा असं बेरी लावून नाही चालत. ज्या दिवशी प्रॉपर पळावं लागतंय तेव्हा कळतंय. आता बघा, प्रत्येक मुलाला मी सांगतो, आपल्याकडे सकाळी गोळाचा वर्कआउट लवकर होत नाही, तर तुम्ही काय करा, संध्याकाळी वेळ काढा बाबा. जंजीरे याला छत्तीस मार्क आलेले, काही टाळ्या वाजायचं नाही रे. हा अरे ते विशाल म्हणलं ते पोलीस लक्षात येत आहे, जंजिरे म्हणलं किती आठवतंय मला. छत्तीस मार्क आहे. सचिन आडे हे पंचेचाळीस प्लस मारणार आहे, आता तीस मार्क आहे त्याला, अजून पंधरा मार्काची प्रॅक्टिस करायची आहे. कळसकर छत्तीस मार्क, ऋषिकेश सव्वीस मार्क, म्हणजे ग्राउंडला क्वालिफाय होतो हा, कारण की पंचवीसला क्वालिफाय आहे, आहे की नाही. एक मार्क त्याला एक्स्ट्रा, त्यासाठी टाळ्या वाजवायच्या. अर्जुन आप शिंदे छत्तीस मार्क, यांनी चांगले मार्क घेतले, कारण की हा कधीही पोलीस भरती प्रॅक्टिस करत नाही. त्यानंतर सुनील भवर, हा यांनी आता दोन दिवसा पहिलेच आपल्याकडे ऍडमिशन केले, तरी त्यांनी तीस मार्क घेतले, त्यासाठी टाळ्या वाजवायच्या.
किशोर शिंदे बत्तीस मार्क. मागच्या वेळेस त्याला तीस होते, दोन मार्काचे त्यांनी मेहनत करून दोन मार्क वाढवले. टाळ्या वाजवा त्यासाठी, आहे की नाही? कारण की पाच सहा महिन्यामध्ये दोन मार्क वाढवले म्हणजे मजाक नाही. आकाश धाडगे अठ्ठावीस मार्क. म्हणजे आकाश धाडगेचं मार्क तुम्ही बघू नका, पण तो नाही म्हणला नाही ना, चेस्ट नंबर दिला की लगेच लावून तो तयारीला प- स्पर्धेला उतरला. ही खूप मोठी गोष्ट आहे. त्यानंतर आहे बघा अतुल. अतुलला प्रत्येक वेळेस वाटायचं की सर मी पंचेचाळीस मारतो, पण तो आकडा आलेला आहे चाळीस वरती. आता त्याला कळालंय की माझे दोन किती तीन सेकंदनी दोन मार्क गेले सोळाशेला आणि सहा सेकंदनी तीन मार्क गेले शंभरला पा गेले. तर असं करून त्याचं पण ग्राउंड पंचेचाळीस होतं, पण ते तिकडं तीन तिकडं तीन गेले, म्हणजे आता चाळीस वर आलेले आहेत. काजल राठोड त्रेचाळीस मार्क, टाळ्या वाजवायच्या. शिवानी शिवानीला पण त्रेचाळीस मार्क होते, पण काही गोळा कमी पडल्यामुळे तिला चाळीस मार्क आलेले. त्यानंतर मोनाली पाचे सदोतीस मार्क आणि वैष्णवी काळे एकोणचाळीस मार्क.